कर्नाटकच्या गोकर्णमधील घनदाट जंगलात रामतीर्थ डोंगराचा एक दुर्गम गुहेत एक रशियन महिला आणि तिच्या दोन चिमुकल्या मुलींना पोलिसांनी शोधून काढलं. आणि धक्कादायक बाब म्हणजे या महिलेचा विजा तब्बल आठ वर्षापूर्वी संपला होता. ती या जंगलात, या गुहेत आपल्या दोन मुलींसह कशी राहिली, काय होतं तिचं रहस्य, चला जाणून घेऊया. कर्नाटकच्या उत्तर कन्नड जिल्ह्यातील गोकर्ण हे एक शांत आणि आध्यात्मिक शहर आहे, जिथे लोक ध्यान आणि शांतीच्या शोधात येतात. पण बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोकर्ण पोलिसांच्या एका रुटीन गस्तीला एका अनपेक्षित वळण मिळालं. सर्कल इन्स्पेक्टर श्रीधर आणि त्यांच्या टीमला रामतीर्थ डोंगरावर गस्त घालताना काही संशयास्पद हालचाली दिसल्या. त्यांनी जवळ जाऊन पाहिलं त्या तर त्यांना त्या गुहेच्या बाहेर साड्या आणि कपडे वाळत असल्याचं दिसलं. आत जाऊन पाहताच त्यांना धक्काच बसला. एक चाळीस वर्षीय रशियन महिला नीना कुटिना, ज्या स्थानिक लोक मोही म्हणून ओळखतात, ती तिच्या दोन मुलींसह त्या गुहेत राहत होती. नीना कुटिना ही मूळची रशियाची आहे. ती सतरा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी बिझनेस विजावर भारतात आली होती. पण भारतातील आध्यात्मिक संस्कृती आणि हिंदू तत्त्वज्ञानाने ती इतकी प्रभावित झाली की ती तिने आपलं मायदेश सोडलं आणि इथेच राहण्याचा निर्णय घेतला. तिचा व्हिसा दोन हजार सतरामध्ये संपला, पण ती गोव्यात राहिली. नंतर नेपाळला गेली आणि आठ सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी पुन्हा भारतात परतली. यानंतर ती गोकर्णाच्या जंगलात रामतीर्थ डोंगरावरील या गुहेत राहायला आली. तिच्यासोबत होत्या तिच्या दोन मुली, सहा वर्षीय प्रेमा आणि चार वर्षीय अम्मा, ज्या दोघींचा जन्म हा भारतातच झाला होता. नीना आणि तिच्या मुलींनी या गुहेत एक साधं पण आध्यात्मिक जीवन जगलं. गुहेत त्यांनी रुद्राची मूर्ती ठेवली होती आणि नीना रोज पूजा आणि ध्यान करायची. पोलिसांना तिथे काही रशियन पुस्तके, थोडेसे किराणा सामान आणि मेणबत्त्या सापडल्या, पण त्या क्वचितच कृत्रिम प्रकाशात राहायच्या. त्या नैसर्गिक प्रकाशात राहणं पसंत करायच्या. पावसाळ्यात त्या फारच कमी कपड्यांमध्ये राहायच्या. त्यांचं अन्न, पाणी आणि इतर गरजा कशा भागायच्या हे अजून एक रहस्य आहे. पण नीना यांना यांनी सांगितलं की ती भारत, जंगल आणि ध्यान यांच्यावर प्रेम करते आणि तिला परत रशियाला जायचं नाही.
रामतीर्थ डोंगर हा केवळ शांत नाही तर अत्यंत धोकादायकही आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये येथे मोठं भूस्खलन झालं होतं आणि ही जागा विषारी साप आणि इतर वन्यजीवांनी भरलेली आहे. पोलिसांनी नीना आणि तिच्या मुलींना याबद्दल समजावलं आणि त्यांना सुरक्षितपणे गुहेतून बाहेर काढलं. त्यांना कुमठा तालुक्यातील बानीकोडला गावात स्वामी योगरत्न सरस्वती यांच्या आश्रमात हलविण्यात आलं, जिथे त्यांची काळजी घेतली जात आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा.